पवार आपल्या जिल्ह्यामध्ये शरद पवारांच्या तीन सभा जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत.
हा? हो.
मुक्ताईनगरमध्ये तर लाखाचा लीड घेणार असं रोहिणीताईंनी पण म्हटलेलं आहे.
कोणी म्हटलं?
रोहिणीताई.
ठीक आहे ना. मला वाटतं ज्यांनी त्यांनी आपापल्या पक्षाचा प्रचार करावा, सांगावं कोण किती. पण मला असं वाटतं की आता घोडा मैदान समोर आहे. कोणी किती म्हटलं, काही म्हटलं तरी आता 13 तारखेला मतदान आहे, 4 तारखेला मतमोजणी होईल. त्यावेळेला सगळ्यांचे अंदाज, कोणाचा फोल आहे आणि कोणाचा खरा आहे ते आपल्या समोर येईल.
कोणाकोणाच्या सभा होत आहेत जिल्ह्यामध्ये आपल्या नेत्यांच्या?
जिल्ह्यामध्ये एक खरं म्हणजे अमित भाईंची सभा आली होती, पण ती थोडी आता मागे पुढे चाललेली आहे. गडकरी साहेब या ठिकाणी येणार आहेत, देवेंद्रजी या ठिकाणी येणार आहेत. आमचा प्रयत्न आहे CM साहेबांनी या ठिकाणी यावं असा आमचा प्रयत्न आहे. अजितदादांनाही मी म्हणतोय. पण मला वाटतं बहुतांशी या 2-3 दिवसामध्ये, 3-4 दिवसामध्ये या सगळ्या सभा या ठिकाणी होतील.
शरद पवार जळगाव दौऱ्यावर असताना यांनी मोदींवर टीका केली होती की नरेंद्र मोदींनी किती कुटुंबे आतापर्यंत सांभाळली?
मला वाटतं आता हे त्यांचं कामच आहे टीका टिप्पणी करणं. आता प्रत्येक टीकेला उत्तर देणं हे काही आपल्यासाठी काही आपल्याला आवश्यक नाही आहे. त्याचं उत्तर आता लोक, जनता, मतदारच त्यांना देतील, कोणी काय सांभाळलं, कोणी काय नाही सांभाळलं. म्हणून मला वाटतं की या विषयावर न बोललेलं बरं.
मैदानावर सभा आहे बिनकुलमध्ये.
चांगलं आहे ना, मग त्यांनी यावं ना. उद्धवजींनी त्यांचे कॅन्डिडेट या ठिकाणी आहेत, त्यांनी यावं या ठिकाणी, त्याचा प्रचार करावा. आणि सगळेच नेते जे आहेत, मला वाटतं सगळ्याच पक्ष नेते हे या ठिकाणी येत आहेत, प्रचार करतायत, आपलं म्हणणं लोकांसमोर मांडतायत, आपले विचार मांडतायत, त्यांनी मांडावेत. पण इथली जनता कुठेही अशा गोष्टीला भुलणार नाही. लोकांनी ठरवलेलं आहे की मतदान कमळाच्या फुलावर ज्या ठिकाणी करायचं आहे, भाजपलाच द्यायचं आहे आणि मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा भरघोस मतांनी. आपण बघितलं गेल्या वेळी सुद्धा 60-60 टक्केच्या वर मतदान या दोन्ही मतदारसंघातून भाजपला या ठिकाणी होतं आणि यावेळेला त्याच्याही पुढे जाऊन ते रेकॉर्ड आम्ही तोडणार आहोत.
पवारांनी म्हटलं, शेवटचा प्रश्न, शरद पवारांनी म्हटलेलं आहे की लोकांची साथ आहे, मात्र निवडणूक अधिकाऱ्यांची पण साथ असेल तर आम्ही जिंकू शकतो. EVM घोटाळ्याचं
मला असं वाटतं की काही आरोप करायचे, EVM घोटाळा नाही झाला तर मी निवडून येईल, अधिकारी आमच्या बाजूने वागले तर मी निवडून येईल, या म्हणण्याला कुठलंही तथ्य नाही, आधार नाही आहे. असं कोणी बोलूही नाही की EVM machine आमच्या बाजूने असलं आम्ही निवडून येऊ. आता तुम्हाला तुमची हार आधीच दिसते मला असं वाटतं आणि म्हणून तुम्ही आता पळवाट काढताय की EVM machine आमच्या बाजूने असलं आम्ही निवडून येऊ. मला वाटतं देशभरातल्या निवडणुका आहेत, सुप्रीम कोर्टाने जे शिक्कामोर्तब केलेलं आहे, असं EVM machine जर मॅनेज करून जर निवडणुका जिंकता आल्या असत्या तर कशाला एवढं खटाटोपट सभा घेत बसतो असतो कोणी? पण मला असं वाटतं की तुम्ही आता उमेदवार आहात, तुम्ही आता तुमचं काम करा, तुमचे विचार पटवा, लोकांना सांगा काय असेल असेल तर त्यावर मतं मागा. EVM machine जर चांगलं असलं आणि अधिकारी आमच्या बाजूने असलं आम्ही निवडून येऊ आणि पडलो तर मग ते आमच्या विरोधात होते. मला वाटतं असं रडगाणं तुम्ही गाऊ नका.
संजय राऊत.
म्हणताय.
संजय राऊताच्या जिभेला कुठलाही हाड नाही, ते काही बोलतील, त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. ते काही काढतात, त्यांना वाटेल ते बोलतात, जे अगदी कोणी स्वप्नातही विचार करू शकत नाही तसंही ते बोलतायत. त्यामुळे त्यांना आम्ही फार महत्त्व देत नाही. आणि मीच नाही, आता जनता सुद्धा किंवा मतदार सुद्धा या राज्यातले त्यांना कोणी महत्त्व देत नाही.
भाऊ, निवडणुकीमध्ये सध्या मराठी वर्सेस गुजराती हा मुद्दा पुन्हा तापलेला आहे. दिगंडीवरची जी जाहिरात आहे आणि घाटकोपरमध्ये संजय पाटलांचे जे पोस्टर आहे ते वाटण्यास मज्जाव करण्यात आला आहे गुजराती सोसायटीमध्ये.
मला असं वाटतं की ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही देशाला विकसित करण्यासाठी, देशाला महासत्ता करण्यासाठीची निवडणूक आहे. आणि सर्व लोकांना माहिती 10 वर्षामध्ये मोदींनी काय काम केलंय, काय केलेलं नाही. त्यामुळे आता आपापला स्वार्थ साधण्यासाठी प्रत्येक ठिकाणी लोक मग कोणीतरी समाजाचा आधार घेत आहे, कोणी धर्माचा घेत आहे, कोणी जातीपातीचा घेत आहे. मला वाटतं त्यावर कोणी लोक बोलणार नाहीत, कोणीही त्या पद्धतीने त्या ठिकाणी मतदान इकडे तिकडे करणार नाहीत. लोकांचा विश्वास मोदीजींवर आहे. मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, या देशाला महासत्ता करायचं आहे, विश्वगुरू करायचं आहे आणि त्यासाठी सर्व मतदारांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे कोणी काही म्हटलं, कोणी कोणी म्हणत असेल की मुस्लिम विरुद्ध हिंदू आहे, कोणी म्हणेल मारवाडी विरुद्ध गुजराती आहे, गुजराती विरुद्ध मराठी आहे, मला वाटतं या म्हणण्याला कुठेही अर्थ नाही.